म्हणून जरांगे पाटील यांचं नवीन स्टेटमेंट, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व काही सांगितले आहे, ते आम्ही तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. नवीन असाल तर तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, म्हणून जरांगे पाटील म्हणतात, असले धंदे हे करणाऱ्याला तर मोजतच नाही मी पुढं. जेवणातून औषध घाल, पुढं गाडीनं ॲक्सिडेंट करून आण, यांच्यात तर पाठ पुरायला मी खंबीर आहे आणि खमक्याच पण मला वाचवा. दादाच्या पायावर लोटांगण घेतो, दादा अजित पवार देऊ. त्या अजित पवाराच्या ह्या पापात सहभागी व्हायला लागला अजित पवार, की आमच्या गरिबाच्या लेकराचा घातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी अजित पवार ताकद वापरणार. आणि हेच फडसाहेबाकडे म्हणलंय, म्हणजे अजित पवार ताकद वापरतो, वायू वापरूनच चौकशाला कसं काय एवढं मोठं घटना घडून आणतो, हे लहान घटना नाही घातपाताची माझ्या, आणि सरकार त्याला क्लीन चिट देते. हेच फडसाहेबांना सुद्धा बोलला, देवेंद्र फडणवीसला सुद्धा त्याला याच्यातून टाळा टाळा म्हणायचं, चौकशीतून तुम्ही असे लोक सोडणार. संतोष भयाच्या हत्याकांडातून तो खून केला संतोष भयाचा, त्याच्यातून तुम्ही सोडलं. महादेव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं. तर बापू आंधळ्याच्या प्रकरणातून सगळ्या प्रकरणात शेकडो तुम्ही सोडून देणार आहेत. आज माझा घातपाताचा विषय केला, त्याची स्टाईल काम करायची, ती त्यांच्या ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे, अशी त्याची पद्धत आहे. आणि मग त्यांच्या बेट्या मुंड्या तुम्ही लागला तेवढं ध्यानात ठेवा. तुला जरी अजित पवारनी याच्यातून टाळला असेल, क्लीन चिट असेल, तुला देवेंद्र फडणवीसनी सूट दिली असेल, तू लय वाईट काम केलेलं आहेस, तू ध्यानात ठेवलं, तू लय वाईट काम केलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीसनी सुद्धा त्याला याच्यातून 100% टाळलंय, चौकशीतून 100% क्लीन चिट दिली. कारण 10-12 दिवस फरार होता धनंजय मुंडे, तर नेत्याला भेटून हेच काम करत होता तिकडं जाऊन, त्या मंत्र्याच्या पायावर वळत, त्या मंत्र्याच्या पायाचाटे, याच्या पायाचाटे, आणि त्या चौकशीपासून त्याला बाजूला राहायचं होतं. त्यांनी केलं. आता आमचा सरकारवरचा विश्वास उडालाय. इतकं नालायक सरकार बघितलंच नाही. एखाद्याच्या लेकराचं जर घातपात करायला लागले गरिबाचा, तर सरकारचं काम असतं, सरकारची जबाबदारी असती, फडणवीसांची जबाबदारी असती, अजित पवारची जबाबदारी असती की आपण ते न्यायालाच लावायचं, कडीलाच लावायचं. हे काम सरकारची जबाबदारी म्हणून असतं. आणि गरिबाचे लेकरं ते मारायला निघाला आणि तुम्ही त्याला वाचवताय. टाळा म्हणला मला चौकशीपासून, म्हणून तुम्ही त्याला टाळायला लागलाय. तर वर्षा बांगल्यावरच्या देवबाप्पांनी सांगितले 24 तारखेला पूजा कर वैद्यनाथाची आणि प्रचाराला हे पण सांगितले जणू. मला तुम्ही फडणवीस साहेब याच्यात राजकारण करायला नको होतं, अजित पवारनी तर अजिबात करायला नको होतं. फडणवीस साहेब तुम्हाला एक सांगतो पहा, तुम्ही त्याच्या पापात भागीदारी होऊ नका. म्हणजे तुम्हाला वा शंका का नाही, शंका का नाही? हे पहा, जर त्यांनी याच्यात अजित पवारला आणि फडणवीसला त्या धन्या मुंडेंनी हे सांगितलं असेल, तेवढं किती वाईट गोष्ट आहे. एका गरिबाच्या लेकराचा तो आमच्यासारख्या समाजाचं काम करणाऱ्याचं तर घातपात करायला निघाला, जेवणात औषध घालणार किंवा ॲक्सिडेंट घडून आणणार, इतकं जर वाईट कृत्य करणार असला तर सरकार म्हणून तुमची जबाबदारी नाही.
तुम्ही कसं का वाचवता त्याला? त्याच्या पापात फडणवीस साहेब तुम्ही का सहभागी होता याच्यात? कुणीच राजकारण करू नये, याच्यात सखोल खोलापर्यंत जायला पाहिजे. आरोपीला वकील कोण आहेत बघा तुम्ही. काढतायत आम्हाला मुख्यमंत्री. मी काय सांगतो, मी जसा GR काढला तसा एक शब्दसुद्धा फडणवीस साहेबाच्या आणि अजितदादाच्या आणि शिंदे साहेबाच्या विरोधात बोललोच नाही, कारण मी कधी खरं काम करतो, मला खोटं जमत नाही. मग आता तुम्ही माझा त्यांनी घातपात केला, तुम्ही याच्यात सोपं जायला पाहिजे होतं, त्याला चौकशीला घ्यायला पाहिजे होतं, त्याला अटक करायला पाहिजे होतं का नाही? का नाही केलं? का नाही केलं? आम्ही मराठी शांत केलेत का नाही? मराठ्यांना माझा हात जोडून आव्हान आहे, तुम्ही फक्त शांत आहात. इथून पुढं सुद्धा मी बघतोय मी यांची पाठ कशी पुरायची. मुख्यमंत्र्यांवरती तुमचा विश्वास राहिला कसा राहील? फडणवीस साहेबांना, अजितदादाला आणि शिंदे साहेबांनी एक शब्दसुद्धा मी मराठा आरक्षणाचा GR काढल्यापासून बोललोच नाही. आजही बोलायचं माझं काही कारण नव्हतं, काहीच कारण नव्हतं. पण जबाबदार तुम्ही फडणवीस साहेबांनी. तर अजित पवार जर ते जाऊन म्हणतोय, जर धनंजय मुंढे जर ते जाऊन सांगतोय मला घातपाताच्या जरांगे पाटलाच्या चौकशीपासून टाळा, मला वाचवा, याच्यानंतर मी काही करणार नाही, हेच फडणवीसला जाऊन सांगतोय, ते किती अवघड आहे. जर ते जाऊन सांगतोय तर हे किती अवघड आहे, किती मोठा कट रचू लागायलाय. मग असं म्हणावं लागेल, म्हणायचं नसेल तरी अजितदादा आणि फडणवीस बी सोबत आहे, त्याचा असा अर्थ होतो. माझा घातपाताच्या वाटणार नाही तर काय, सरळ सरळ तिकडं तुमच्या आडबडला तो त्या 12 दिवस झाला तो फरार आहे. तुमच्याकडं त्या मंत्र्याला भेटा, त्या मंत्र्याला भेटा, त्याचा पायाचाटे त्याच्यावर पायावर लोळ. या घटनेपासून वाचण्यापासून कारण सांगतो मी त्याचं कारण. जो बीडचा खान का कोण धरलाय, ते दोन जे आरोपी अटक आहेत त्यातल्या एका आरोपीला 3 वाजता बोललेला आहे, तिसरा परा सायंकाळी 3 वाजता. त्याच्यानंतर हेच पाठोपाठ धरलेले आहेत. त्याच्यातल्या दुसऱ्या आरोपीला धन्या मुंड्या स्वतः बोलतोय 11:45 रात्री. एवढे मोठे काय मग पुरावे असून सुद्धा तुम्ही त्या चौकशीला बोलवत नाही. यांची बैठक रेस्ट हाऊसला झाली या दोन आरोपीची, बीडचा एक आणि तिसरा आरोपी आणि धनंजय मुंढे यांची जर रेस्ट हाऊसला बैठक झाली, तुम्ही टावर लोकेशन घेतलेलं नाही का त्यांचे? घेतले नाही का तुम्ही? मग हे जाणून बुजून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे त्याला याच्यातून क्लीन चिट द्यायला लागलेत, हे त्याला सोडून द्यायला लागलेत. मागणी त्याची सुद्धा तशी आहे, मला एवढे वेळ याच्यातून टाळा. 100% देव घातपाताच्या मॅटरमध्ये आहे म्हणून चौकशीला आलेला नाही, म्हणून आमचा आता सरकारवरचा विश्वास उडाला. आम्हाला तुमचं संरक्षण नको, तुमचं संरक्षण काढून घ्या. उद्या किंवा परवा सकाळी आम्ही SPला अर्ज देणार आहेत. तुमचा एकही पोलीस आम्हाला नको, तुमचे पुरे काढून घ्या, काही गरज नाही. मोकळं मैदान पाहिजे ना तुम्हाला मला मारायला. आरोपी सोडायला कोण येते धरलेले वकील, ते सुटल्यावरती त्यांना मारायला मोकळा पटांगण पाहिजे ना. पोलीस कशाला पाहिजेत आणखीन? त्या धरण्याची दुसरी टोळी असेल तिला मारायला मोकळं रण पाहिजे. आम्ही क्षत्रिय मराठे आहेत, ओरिजिनल ओरिजिनल. ते कितीही येऊ दे तू अंगावर, माझा संरक्षण करायला मी खंबीर आहे आणि माझा मराठा समाजसुद्धा संरक्षण करायला माझा खंबीर आहे. तुमचा पोलीस एकही नको. फडणवीस साहेब ते पुरे काढून घ्या, एकही नाही पाहिजे परा. मी उद्या किंवा परवा अर्ज करायला लागलोय, तुमचा एकही पोलीस नाही पाहिजे आम्हाला, अजिबात नाही पाहिजे.
आम्ही आमचं बघतो काय करायचं ते. पण फडणवीस साहेब, तुम्हाला एक सांगतो, अजित पवार तुम्हाला सुद्धा सांगतो, तुम्ही इतकं वाईट काम करायला लागलात, ह्या पापात सहभागी होऊन त्याला वाचून याचे परिणाम तुम्हाला मी 2019ला इतकं वाईट भोगायला लावणार आणि मधल्या काळात सुद्धा मराठी तुम्हाला भोगायला लावणार. फक्त मराठ्यांनी शांत, मी यांचं संरक्षण मला नको, हे मी काढून टाकायला लावणार. उद्या परवा मोकळं मैदान ठेवायचं, बघू कोण कोण अंगावर येतं, कोणाची किती दम आहे ना, बघूयात. या सर्व घडामोडीवर आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.